सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कुरुक्षेत्रामध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रा आपण करत आहोत. या कृष्णधाम यात्रेमध्ये कुरुक्षेत्रामध्ये असताना Mahabharataच्या युद्धाच्या अगदी शेवटच्या दिवसापर्यंत आपण येऊन ठेपलेलो आहोत. एकीकडे कौरवांचा राजपुत्र दुर्योधनसुद्धा संपलाय, 100 कौरव संपलेत आणि त्यांच्याकडनं लढणारे जे योद्धे, मग भीष्म असतील, द्रोणाचार्य असतील, कृपाचार्य असतील, हे सगळेजण धारार्थी पडलेत. आणि अशी अवस्था असताना अश्वत्थामा मात्र ही प्रचंड देऊन बसलाय आणि ती प्रतिज्ञा करून बसलाय की पांडवांना मी पूर्णपणे संपवेन. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी संधी देऊन सुद्धा अश्वत्थामा आज अधर्मानेच वागतोय. हा अधर्म काय करतो आणि या युद्धामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत किती अधर्म चालत होता त्याचं जितं जागतं उदाहरण म्हणजे Mahabharataचं युद्ध आहे आणि आजचा आपला हा कृष्णधाम यात्रेमधला भाग आहे. 17व्या रात्रीची कहाणी होती की उद्याचं युद्ध तुम्ही लढू नका, उद्याचं युद्ध लढण्याकरता तुम्ही कुणाकरता लढताय, आता तुम्ही जिंकलात तरी तुमचं राज्य कुणाच्या ताब्यामध्ये जाईल, तुम्ही काय करताय, या गोष्टीच्या समालोचन पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण परमात्मा अश्वत्थामाला ध्यान अवस्थेमध्ये करत होते. परंतु अश्वत्थामाच्या वल्गना काही थांबत नाही आहेत आणि अश्वत्थामासुद्धा आज अधर्मी विचार करायला लागलाय. देव त्याच्या पूर्णपणे पाठीमागे आहेत. आज त्याला हेही समजत नाहीये की मी प्रत्येक गोष्टीचा जो विचार करतोय तो भगवान श्रीकृष्ण परमात्म्यापर्यंत पोहोचतोय. अरे तो परमात्मा आहे, तो देव आहे. आपण चिरंजीवी जरी असलो तरी ते चिरंजीवित्व आपल्याला प्राप्त करून झाल्यानंतर आपल्यामध्ये धर्म असायला पाहिजे, आपल्यामध्ये अध्यात्म असायला पाहिजे, आपल्यामध्ये दया, क्षमा, शांती यापेक्षा महत्त्वाचे गुण म्हणजे आपल्याकडे विवेक असायला पाहिजे. परंतु तो विवेक अश्वत्थामा हरवून बसलेला आहे आणि पूर्णपणे कुठेतरी द्रोणाचार्यांचा मृत्यू, द्रोणाचार्यांना मारणारे, माझ्या वडिलांना मारणारे हे पांडव आहेत आणि त्या पांडवांना मला संपवायचं आहे. दुर्योधनाला मी वचन दिलेलं आहे, आता दुर्योधनाला दिलेलं वचन पाळण्याइतपत दुर्योधन काही देव आहे का, हा एवढा सुद्धा विचार पूर्णपणे अश्वत्थामाच्या डोक्यामध्ये येत नाही. आणि अश्वत्थामा आज विचार करतोय की उद्याच्या युद्धामध्ये कुठली रणनीती करायची आणि ती रणनीती करताना त्याच्या मनामध्ये विचार येतोय की हे युद्धामध्ये आणि प्रेमामध्ये जर सगळं काही माफ असतं तर कशाला त्या युद्धभूमीवरती उद्या जायचं. पांडवांना सावध रीतीने मारताना त्यांच्याबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्मा असेल, तो कुठे ना कुठेतरी आपला घात करेल. आपण चिरंजीवी आहे ह्या गोष्ट जरी सत्य असली तरी आपण लढू शकलो ही गोष्ट जरी सत्य असली तरी पांडवांना हरवू शकू ही गोष्ट कुठेतरी सत्यतामध्ये उतरताना दिसत नाहीये. आपण घनघोर युद्ध करतोय, आपण पांडवांच्या समोर येऊन ठाकतोय, परंतु प्रत्येक वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याचा वेध घेत आहेत आणि त्यांना प्रत्येकाला सुरक्षित ठेवतायत. तेव्हा असं आपण काहीतरी करायला पाहिजे की ज्याच्यामध्ये युद्धभूमीवरती जर त्यांचा भार पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण वाहत असतील तर युद्धभूमीच्या अगोदर मी कुठेतरी पांडवांना संपवायला पाहिजे. आणि हे अधर्माने जरी असलं तरी युद्धात आणि प्रेमात सगळं काही माफ असतं. दुर्योधनाला मी वचन दिलेलं आहे आणि माझ्या पिता द्रोणाचार्य याचा वध ह्या लोकांनी केलेला आहे, तर त्याचा बदलासुद्धा मला घ्यायचा आहे. आज अश्वत्थामा पूर्णपणे त्या गोष्टीने पेटून उठला आणि त्यांनी प्रतिज्ञा केली की पांडवांचा वंश उद्या सकाळ बघणार नाही. आणि ही प्रतिज्ञा त्यांनी केल्यानंतर त्यांनी स्वतःची तलवार काढली आणि आज त्यांनी ठरवलं की रात्रीमध्ये ज्या पांडवांच्या कुशेतमध्ये जायचं, ज्या ठिकाणी त्या कोशागारामध्ये पांडव आहेत त्या कोशागारामध्ये प्रवेश करायचा आणि प्रवेश करून सगळे पांडव जागेतच रात्रीतच ठार मारायचे. उद्या युद्ध करायला जसं कौरवांचं कोणी नाही तसं पांडवांचं पण कोणी नसेल. भगवान श्रीकृष्ण परमात्मा या सगळ्या गोष्टीचा वेध घेत होते. एकीकडे हसत होते की अरे डोक्यावरती कौस्तुभमणी धारण केलेला आहेस, द्रोणाचार्यांच्या पोटी तू जन्मलेला आहेस आणि असं असताना तुझ्यावरती संस्कार ते काय, अरे तू कमीत कमी संस्कार तुझ्या मामाकडनं घ्यायचे होते, कृपाचार्यांकडनं संस्कार घ्यायचे होते, दुर्योधनाकडनं संस्कार, दुर्योधनापेक्षा द्रोणाचार्यांकडनं संस्कार घ्यायचे होते आणि दुर्योधनाला दिलेलं वचन पाठवण्याच्या अगोदर तू कुठेतरी द्रोणाचार्यांचे संस्कार, कुठेतरी कृपाचार्यांचे संस्कार आठवायला पाहिजेत. ठीक आहे, तू विचार करतोयस असा तर काय करायचं ते मी सावध आहे. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा रात्री ज्यावेळेला कोशागारामध्ये सगळे पांडव झोपायला जातात त्यावेळेला त्यांच्या कोशामध्ये प्रवेश करतात आणि सांगतात की आज इथे झोपू नका, 5 जण आणि उत्तरा यांना घेऊन आपण बाहेर जायचं आहे, मला कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी तुमची झोपायची व्यवस्था करायची आहे. त्या ठिकाणी पांडवांना 5 जणांना आणि त्याचबरोबर उत्तरा म्हणजे जी अभिमन्यूची पत्नी आहे यांना बरोबर 6 जणांना बरोबर घेतला आणि त्या 6 जणांना घेऊन त्या ठिकाणी पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण परमात्मा निघाले. त्याच्यामध्ये युधिष्ठिर होते, त्याच्यामध्ये अर्जुन होता, त्याच्यामध्ये भीम होता, त्याच्यामध्ये नकुल होते, त्याच्यामध्ये सहदेव होते, त्याच्यामध्ये पूर्णपणे द्रौपदी होती आणि त्याचबरोबर त्यांच्यावर उत्तरा होती. आणि या सगळ्यांना घेऊन भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्या ठिकाणून प्रस्थान ठेवलं आणि प्रस्थान ठेवल्यानंतर पाठीमागे न वळता पूर्णपणे पांडव त्यांच्याबरोबर गेले. परंतु पांडव निघून गेले तरी मायावी पांडव म्हणजे 5 मायावी पांडव, एक मायेची द्रौपदी आणि एक मायेची उत्तरा ही त्यांच्या जागेवरती भगवान श्रीकृष्ण परमात्मा झोपून गेले. आज आल्यानंतर अशी परिस्थिती आली की अश्वत्थामा पूर्णपणे चवताळलेला आहे आणि पांडवांना पूर्णपणे संपवायचं म्हणून त्या सगळ्या गोष्टींमध्ये तो हेरत आहे आणि त्या हेरत असताना एक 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 कत्तल तो करत जातोय आणि ज्या वेळेला कापून टाकतोय त्याच्या पुढे त्याचा चेहरा बघतोय. असं करत करत पाचही पांडवांना पूर्णपणे मारून टाकलं आणि बाकी तिथे झोपलेल्या त्यांच्या ह्याच्यामधल्या संपूर्ण सगळ्यांना संपवून टाकलं. आज पांडवांचे जे कोणी वंशज आहेत, आज भीमाकडनं कोणी लढायला आलं आहे, अर्जुनाकडनं कोणी लढायला आलं आहे, युधिष्ठिर आणि पांडवांचे संलग्न असलेले द्रुपद राजाचे काही नातेवाईक आहेत, द्रुपद राजा आहे किंवा त्या ठिकाणी द्रुपद राजाचा मुलगा दुष्टदुर्म आहे, हे सगळे लोक हे पांडवांच्या खूप जवळीक होते, परंतु हे पांडवांचे वंशज होऊ शकत नाही. तर पांडवांचे जे नाव मात्र वंशज होते ते वंशज जवळजवळ 13 ते 14 होते आणि ते सगळे त्या ठिकाणी झोपलेले होते. आणि त्या 13 ते 14 जणांचा पूर्णपणे रक्तपात अश्वत्थामाने त्या ठिकाणी केला. आणि त्या ठिकाणी या पाचही जणांना म्हणजे पाचही पांडवांना, द्रौपदीला आणि उत्तरेला घेऊन भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी त्या ठिकाणी पहिलंच प्रस्थान ठेवलेलं होतं. आणि त्या संपूर्ण रक्ताच्या चिरकाळ्या, त्या संपूर्णपणे प्रत्येकाचे म्हणजे की ओरडले जाणारे आक्रोश, हे आक्रोश भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या कानावरती येत होते. ज्यांना वाचवायचं आहे त्यांना तर वाचवलेलं होतं, देवाने त्यांना बाजूला घेतलेलं होतं, पण कुठेतरी अश्वत्थामाचं पाप पूर्ण होण्याकरता काही वंशसुद्धा तिथे ठेवलेले होते. अश्वत्थामाला आनंद झाला की चला आपण पूर्णपणे केलेलं वचन जे आहे ते वचन पाळलं आणि उद्या युद्धभूमीवरती जाऊन मी ललकारीन आणि जे सैन्य समोर राहिलं असेल त्यांना सांगेन की पाची पांडव माझ्यासमोर आणा, त्याशिवाय काही मी युद्धाची तयारी करणार नाही, त्याशिवाय मी काही युद्ध करणार नाही. आणि दुसऱ्या दिवशीचा दिवस उजडायच्या अगोदर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी जसा अश्वत्थामाला निरोप पाठवला तसा आदल्या दिवशी कौरवांपासून लढणाऱ्या सर्व राजांना देवांनी पूर्णपणे अभय दिलेलं होतं की उद्याच्या दिवसामध्ये युद्ध लढायला तुम्ही येऊ नका. उद्याच्या दिवशी जरी तुम्ही युद्ध लढायला आले नाही तरी आता कौरवांकरता लढायला एकही कौरव शिल्लक नाही, हस्तिनापुराचा एकही राजा शिल्लक नाही आणि हस्तिनापुराचा वंशज म्हणजे त्यांच्या भविष्यातला राजा दुर्योधन सुद्धा आता राहिला नाही. तेव्हा तुम्ही इथे कुणाकरता युद्धाला येऊन लढणार? तुम्ही काय धृतराष्ट्राला लढायला आणणार आहे का? तो तर अंध आहे, तो कुठल्याही गोष्टीचा सामना करू शकणार नाही. त्याच्यापेक्षा उद्याच्या दिवसामध्ये तुम्ही युद्धाला येऊ नका, तुम्हाला प्रत्येकाला आम्ही अभय देतो. हस्तिनापुरावरती आम्ही राज्य आल्यानंतर तुमची सल्तनत, तुमचा राज्यकारभार आम्ही तसाच्या तसा पुढे तुम्हाला बहाल करू. या एका भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या पूर्णपणे वचनावरती, त्याच्या पूर्ण एका संभाव्य याच्यावरती, संभाषणावरती संपूर्ण राजे अगोदरच आपापल्या ठिकाणी निघून गेलेले होते. अश्वत्थामा बाहेर निघाल्यामुळे आपल्या युद्धकोशामध्ये, आपल्या कोशागारामध्ये कोण आहेत ह्याची त्याला कल्पना नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी तो रणांगणामध्ये पूर्णपणे तयारीनिशी आला. स्वतःच्या बाजूने स्वतःच्या अखत्यारामध्ये असलेलं जे हस्तिनापुराचं सैन्य होतं ते सैन्य घेऊन तिकडे आला आणि त्या मूळ विशाल अशा युद्धभूमीवरती त्याला ते एवढंच वाटायला लागलं. मागे वळून बघतो त्यावेळेला त्याला पाठीमागे कोणीच दिसलं नाही आणि एवढी तुटपुंजी सेना त्याला दिसली. ती तुटपुंजी सेना बघितल्यानंतर त्यांनी आपल्या सेनापतीला विचारलं की बाकीची सेना कुठे आहे, बाकीचे राजे कुठे आहेत? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ते रात्रीच आपापल्या राज्यामध्ये निघून गेलेले आहेत आणि पांडव विजयी झाल्याची फक्त आता घोषणा करायची बाकी आहे. तुम्हीच या ठिकाणी घेऊन आल्यामुळे आम्ही मरणाच्या दारामध्ये येऊन उभे राहिलेलो आहोत. एक तर आम्हाला मारा, नाही तर मग युद्ध इथे थांबून निदान आमच्या जीवनाचं तरी रक्षण करा. आपल्याला चाकरी करायची आहे, आपण हस्तिनापुराशी एकबंध आहोत. हस्तिनापुराच्या गादीवरती उद्या दुसरे राजे आले तर आपण हस्तिनापुराशी एकनिष्ठच राहणार आहोत. आमच्या एकनिष्ठतेबाबत कुठलीही हे नाही, परंतु फक्त या ठिकाणी तुम्ही सेनापती आहात म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे उभे राहिलेलो आहे. तुम्हाला जर आमच्या आयुष्यामध्ये आम्ही जिवंत हवे असू, अजून हस्तिनापुराच्या सेवेत हवे असू तर अजून पण सांगा, हे सेनापती नात्याने मी तुम्हाला सांगत आहे. तुमचा सेनापती म्हणून माझं हे तुम्हाला सांगणं कर्तव्य आहे. तुम्ही पण हस्तिनापुराशी बांधलेले आहात. तुम्ही हस्तिनापुराचा आत्ता पूर्णपणे सेनाचं पद भूषवत आहात, सेनापती आहात आणि मी तुमचा सेनापती आहे, तेव्हा मी तुम्हाला फक्त एवढंच सांगत आहे. हे सगळं त्याचं संभाषण ऐकल्यानंतर तो म्हणला की अरे थांब, समोर पांडव पण लढायला नाही आहेत, आपण विजय मिरवणूकच घेऊन जाऊ. आणि त्यावेळेला पूर्णपणे शंख फुंकून अश्वत्थामा म्हणतो की एक जरी पांडव असेल तर त्यांनी माझ्या समोर या आणि युद्धाला तयार व्हा. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्मा पाची पांडवांना घेऊन त्या ठिकाणी समोर येतात. पाची जणांचे रथ त्याच्यासमोर उभे राहिल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, ह्या आत्ता अश्वत्थामाचा पूर्णपणे बदला घे. त्याच्या वेळेला म्हणतात की देवा, अश्वत्थामाचा काय बदला घेणार, तो तर चिरंजीवी आहे. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात याच्या जो मस्तकावरती कौस्तुभमणी आहे तो कौस्तुभमणी पूर्णपणे उडवून टाक, तो कौस्तुभमणी पूर्णपणे काढ. तो काढून झाल्यानंतर जी जखम होईल ना ती आयुष्यभर याच्या शरीरावरती राहील, आयुष्यभर ती जखमा डोक्यावर घेऊन फिरेल आणि आयुष्यामध्ये स्वतःचं डोकं उघडं राहील. तेव्हा याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडत राहील की अरे आपल्या बुद्धीचा प्रकाश त्यावेळेला पडला असता, त्यावेळेला आपण धर्माची साथ दिली असती तर आजही आपली वेळ आली नसती. आणि असं चिरंजीवित्व याला याच्या पूर्णपणे आयुष्यभर भोगू दे. त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची आज्ञा घेतली आणि कौस्तुभमणी हा पूर्णपणे त्याच्या डोक्यावरचा उडवून टाकला. आपल्या डोक्यावरचा कौस्तुभमणी उडाल्यानंतर प्रचंड अशा वेदना अश्वत्थामाला निर्माण झाल्या. तो त्या ठिकाणी मूर्छित झाल्यासारखा खाली पडला. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यावेळेला आपला पांचजन्य शंख नादवला आणि शंखनाद केल्यानंतर देवाने घोषणा केली की कौरवांच्या बाजूने जर कोणी कौरव असेल तर युद्धाला उभे राहा, जर हस्तिनापूरचे सेनापती असाल, हस्तिनापूरचं सैन्य असाल तर हस्तिनापूरची राजवट आता बदललेली आहे, पुढचे राजे घेऊन आम्ही हस्तिनापुरामध्ये येत आहोत, तुम्ही एकतर इथे लढून मरू शकता नाही तर आमच्यामध्ये सामील होऊ शकता. त्याप्रमाणे तिथल्या सर्व लोकांनी शस्त्र हे हस्तिनापुराच्या बाजूने ठेवलं आणि शस्त्र खाली ठेवून सगळे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या बाजूने येऊन उभे राहिले. आता समोरची युद्धभूमी पूर्णपणे रिकामी झालेली आहे. मूर्छित अवस्थेमध्ये पडलेला फक्त अश्वत्थामा त्या ठिकाणी आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्याला श्राप दिलाय की तुझ्या कौस्तुभमणीची जखम उभ्या आयुष्यामध्ये कधी भरून निघणार नाही, पूर्ण चिरंजीवित्व तू ही जखम घेऊन फिरशील आणि प्रत्येक युगामध्ये, प्रत्येक युगानुयुगामध्ये तुझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल आणि तुझी चूकच तुला सलत राहील की अरे आपण असं नव्हतं करायला पाहिजे, अरे अधर्माची साथ आपण नव्हती द्यायला पाहिजे, आपण धर्माने उभं राहायला पाहिजे होतं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचे श्राप हे अश्वत्थाम्याला पूर्णपणे लागले. आजसुद्धा चिरंजीवी अवस्थेत अश्वत्थामा आहेत, आजसुद्धा अश्वत्थामा फिरतात आणि फक्त तेल मागत असतात, का तर त्यांची जखम आज पण ओली आहे आणि आज पण अश्वत्थामा त्या गोष्टीचा अंदाज घेत असतात. आजही त्या गोष्टीबद्दल दुःख व्यतीत करत असतात की अरे मी धर्माने साथ द्यायला पाहिजे होती. आता हे वर्ष, हे युद्ध संपून जवळजवळ 5000 वर्ष निघून गेलेत. 5000 वर्ष विचार करा की एखादी प्रवृत्ती कशा प्रकारे राहू शकते. ती प्रवृत्ती म्हणजेच अश्वत्थामा आहे. आजसुद्धा धर्म समजत असताना लोक अधर्माची साथ देतात आणि अश्वत्थामरूपी चिरंजीवी आयुष्य जगत असतात. जखमा त्यांच्याही डोक्यावरती होतात, तेही तेल मागत फिरत असतात, सुधारणा होत नाही.
आणि ह्या यात्रेमधनं, या कृष्णधाम यात्रेमधनं, या कुरुक्षेत्रामधनं कृष्णाकडनं आम्हाला तेच समजून घ्यायचं आहे की आम्हाला धर्म समजला पाहिजे, आम्हाला अध्यात्म समजलं पाहिजे, आमची बाजू कायम धार्मिक असायला पाहिजे, आम्ही कायम अध्यात्माच्या बाजूने असायला पाहिजे, आम्ही सुखाच्या बाजूने असायला पाहिजे, सर्व सुखी होण्याच्या बाजूने असायला पाहिजे. Mahabharataचं युद्ध आज इथेच संपलं आणि आजच्या भागात आपणही इथेच थांबूया. ओम साईराम.